सोलापूर शहराच्या जुना पुणा नाका परिसरातील नाला संततधार पावसामुळे आज ओव्हरफ्लो झाला. यामुळे नाल्यावरून जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. दरम्यान सोलापूर शहरात गेल्या 2-3 दिवसांपासून मृग नक्षत्राचा पाऊस जोरदार बरसत आहे. यामुळे पाण्याचा प्रवाह वाढून पाणी नाल्यावरून वाहत असल्याने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सदरचा रस्ता बंद ठेवण्यात आला होता. दरम्यान या ठिकाणी महापालिका प्रशासनाने नाल्यावर असलेल्या रस्त्याच्या कडेला सुरक्षा कठडे बांधावेत, जेणेकरून सुरक्षा मिळेल अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
नाही नाही, हेच विषय आहे. बोलवलं की महापालिकेला बॅरिकेड मागवायला. हा, काय दिलं हो? मगाशी टू व्हीलर गाडी पडली हो. खड्डे बी आहेत. हे जे होते सर, महापालिकेचे कर्मचारी आहे, सगळे अधिकारी ते बोलवले नाही.
झालं नाही परवाची रात्री. या पावसात तिने गाडी घातली इथनं 8 वाजता रात्री.
घ्या, माझी बी घ्या.
यांची घेऊ झेडू तर काय करायचं?
नाही.
मतदान नंबर पाठवत नाही.
नमस्कार, मी अमोल शिवाजी झाडगे, गणेशनगर मडके वस्ती रहिवासी. या गणेशनगर मडके वस्ती आम्ही जवळजवळ 20-25 वर्ष झाले. जशी जशी लोकसंख्या वाढली तसं तसं आम्ही महापालिकेला वारंवार तक्रार करतो की बाबा हे जर पुलाची हाईट वाढवून घ्या आणि साईडनं कटडे करून बॅरिकेटिंग करून घ्या. वारंवार सांगतो. आम्ही 3-4 वर्षाखाली तात्पुरत्या स्वरूपात झोनच्या माध्यमातून करण्यात आले होते. ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे होते. निकृष्ट दर्जाचे असल्या कारण पाऊस मोठा आल्यावर वाहून गेले. आम्ही आता आपले सिटी इंजिनियर मॅडम आहेत, त्यांच्याकडे बी तक्रार केली. आत्ता आत्ता एक तासाखाली एक महिला तिथं पुलावर, ब्रिजवर पडली का टू व्हीलर घेऊन जाताना. आम्ही त्या अधिकाऱ्यांना तात्काळ झोन अधिकाऱ्यांना फोन केला. ते तात्काळ यंत्रणा आता आली, झोन विभागीय अधिकारी आले, संबंधित इंजिनियर आले आणि यांनी आता पोलिसाचे बॅरिकेडर मागवले. आता 4-5 दिवस सोलापुरात ही परिस्थिती आहे. पाऊस येतोय, इथनं वड्यावर येतोय, कोणीसुद्धा इथं लक्ष द्यायला तयार नव्हते. आता हे महापालिका प्रशासन अपघात व्हायची वाट बघते. आम्ही वारंवार तक्रार करतो. आता ह्यांनी हे पाऊस जर कमी झाले तात्काळ ह्याचं कायमस्वरूपी जर आम्हाला ह्याचं हे काढलं नाही, नियोजन केलं नाही कायमस्वरूपीसाठी, तर आम्ही या नागरिकाच्या वतीने महापालिकेवर आम्ही जाऊन तिथं मोर्चा काढू, ठिय्या करू. कारण का आमच्या इथं लहान लहान लेकरं शाळेला जाणारे आहेत, रोज रोजंदारी काम करायला जाणारे लोक आहेत, हजारो लोक ये जा करतात या रस्त्यानं. दरवर्षीची पावसाळ्यात ही बोंब आहे आमची. तरी या आम्ही अंतर्गत रस्ते वगैरे सगळे देशमुख मालकाच्या निधीतने करून घेतलेले आहेत, पण हे एक विषय राहिलेला आहे. हे महापालिकेनं तात्काळ आम्हाला विषय संपवून टाकावा, एवढी आम्हाला गणेशनगर मडके वस्ती वारद फार्मच्या वतीने महापालिकेला विनंती करतो.